नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाच्या बातमीने आपण सुरुवात करूयात. आर्यन खानसह इतर 7 आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आज आर्यनच्या जामिनावर कोर्टात सुनावणी सुरू झाली आणि या दरम्यान आर्यन खानसह इतर आरोपींना आर्थर रोड जेलमध्ये नेण्यात आलं. सुनावणी दरम्यान AGS Anil Singh आणि आर्यनचे वकील सतीश मानेशिंदे यांच्यात जोरदार युक्तिवाद सुरू आहे. आर्यनकडे अंमली पदार्थ सापडलेच नाहीत असा पुनरुच्चार आर्यनचे वकील मानेशिंदे यांनी केला आहे. तर जामिनाबाबत एनसीबीने आतापर्यंत एकही प्रश्न उपस्थित केला नाही असंही मानेशिंदे यांनी म्हटलं. आर्यन खान याच्या जामिनाबाबत आधी सुनावणी होणार नसून आरोपी क्रमांकानुसार जामीन अर्जाला सुनावणी होईल. दरम्यान 18वा आरोपी नायजेरियन नागरिकाला न्यायालयात आणण्यात आलाय.
चालू झालं ते बेल आर्ग्युमेंटवरती. बेल आर्ग्युमेंटचा रिप्लाय त्यांनी आणला होता. आमची जे बेल ॲप्लिकेशन्स होते त्याच्यावरती प्रॉसिक्युशनने ASG साहेबांनी त्यांचा रिप्लाय आणला होता आणि आर्ग्युमेंट चालू झाली मेंटेनेबिलिटीच्या इश्यूवरती की हे कोर्टाकडे ही पॉवर आहे का हे बेल ॲप्लिकेशन ऐकायची, आणि जर ती पॉवर असेल तर ती कशी आहे हे आम्ही सांगत होतो. आणि प्रॉसिक्युशनचा ॲज ऑफकोर्स त्यांचा रोल होता की ही पॉवर कशी नाही आहे या मेहरबान कोर्टाकडे. तर त्याच्यावरती आता आर्ग्युमेंट झाली आहे अक्यूज नंबर 1साठी. त्याच्यानंतर अक्यूज नंबर 2साठी आणि 3साठी आता लंचच्या नंतर आर्ग्युमेंट होईल. आमच्याकडनं मेंटेनेबिलिटीवरती बऱ्याचशा जजमेंट्स आहेत, तशाच बऱ्याचशा जजमेंट्स यांच्याकडनं पण आहेत, प्रॉसिक्युशन साईडकडनं पण आहेत. तर त्या दोघांवरती कोर्ट त्यांचा निर्णय देईल, पण आमच्याकडे ज्या जजमेंट्स आहेत त्या आम्ही सगळ्या साईट करणार आहोत आता. जसं माने शिंदे साहेबांनी एक honourable division bench of Bombay हायकोर्टची judgement site केली आहे, तशीच आम्ही पण दोनच्या जजमेंट साईट करू आणि आमचा मुद्दा मांडू कोर्टापुढे.
सर, आर्यन खान याच्या जामिनासाठी काय नक्की युक्तिवाद तुमच्याकडून केला जातोय कोर्टामध्ये?
युक्तिवाद हाच आहे जो आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहे की ऑफेन्सेस जे आहेत ते बेलेबल ऑफेन्सेस आहेत आणि ह्या कोर्टाकडे भरपूर पॉवर्स आहेत ते ॲप्लिकेशन ऐकायची आणि डिसाईड करायची, आणि कारण ते ॲप्लिकेशन जे आहे ते बेलेबल आहे त्यामुळे त्यांना बेल देण्यात यावी, हाच आमचा बेस आहे युक्तिवाद करण्याचा.
आता टप्प्याटप्प्यानं सगळ्याच आरोपींवरती जी बेल प्रोसेस आहे ती होणार आहे. आता कुठवर आले आहे सगळा युक्तिवाद?
आत्ता सगळा युक्तिवाद अक्यूज नंबर 1 साठीचा सगळा युक्तिवाद झालेला आहे from prosecution as well as from the defence. आता अक्यूज नंबर 2 आणि 3 साठी प्रॉसिक्युशन आणि डिफेन्स दोघांचाही राहिलेला आहे. आत्ता कोर्ट फक्त लंचसाठी उठलेला आहे, त्याच्यानंतर ते परत कोर्ट जेव्हा येतील मेहरबान जज साहेब, त्याच्यानंतर अक्यूज 2 आणि 3 साठी आर्ग्युमेंट होतील.
खरं तर वेगवेगळ्या जजमेंटचा दाखला देण्यात आला होता, वेगवेगळ्या सेक्शनचा, NDPA ऍक्टचा सुद्धा दाखला इकडे देण्यात आला होता, त्याविषयी जरा सांगा.
वेगवेगळ्या जजमेंट्स म्हणजे मी जसं सांगितलं तसं बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने ह्या इश्यूवरती बऱ्याचशा जजमेंट्स दिलेल्या आहेत, बरेचसे रुलिंग्स दिलेले आहेत.
ज्याच्या मताने की आमचा जो काही फेवरमध्ये जजमेंट्स आहेत त्या आम्ही दाखल करतोय की जसं काही हे ह्या कोर्टाकडे just because it is sessions triable आहे तो ऑफेन्स म्हणून ह्या कोर्टाची पॉवर नाही आहे असं नाही आहे. ह्या कोर्टाकडे तरीसुद्धा पॉवर आहे त्यांना बेल ऐकायची आणि त्या हिशोबाने त्या जजमेंट्स देत आहेत. आणि बाकीचं जे काही त्यांचे सेक्शन्स जे काही लावलेत ते बेलेबल ऑफेन्सेस त्यासाठी सुद्धा बऱ्याचशा जजमेंट्स आहेत ऑनरेबल हायकोर्टाच्या ॲज वेल सुप्रीम कोर्टाच्या की ते बेलेबल ऑफेन्स आहे म्हणून त्यांना बेल देण्यात यावी.